नमस्कार, आपल्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण एक नाश्त्याचा साऊथ इंडियन प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे मेदुवडा. तर मेदुवडा हा सर्वांनाच खूप आवडतो, यासोबत हा बऱ्याच जणांना बनवायला येतो. पण काही अशा बारीक सारीक गोष्टी असतात छोट्या छोट्या, ज्यामुळे आपला वडा जो आहे तो कधी कधी तळते वेळेला फुटतो किंवा हा वडा जो आहे तो आपला व्यवस्थित गोल बनत नाही किंवा ऑइली होतो खूप. तर अशा छोट्या छोट्या ज्या मला माहिती आहेत त्या गोष्टी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आता आपण वडा बनवायला सुरुवात करूयात. तर मेदुवडा बनवण्यासाठी सर्वांनाच माहिती आहे की उडदाची डाळ वापरली जाते. तर फक्त उडदाच्या डाळीपासूनच मेदुवडा हा बनवला जातो. तर त्यासाठी इथं मी पाव किलो ते 300 ग्रॅम असेल ही डाळ. तर आमच्या फॅमिलीला जेवढी आवश्यकता आहे त्या प्रमाणामध्ये मी इथे डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जशी आवश्यकता असेल तशी तुम्ही डाळ घ्या. तर ही आपली साधी रेग्युलरवालीच उडदाची डाळ आहे. असं तर मेदुवड्यासाठी अख्खी डाळ जी असते उडदाची ती वापरली जाते, पण ती डाळ महाग असते. आपल्या सर्वसामान्य लोकांना ती थोडीशी महाग वाटते, म्हणून मी पण कधीही याच डाळीपासून उडीद वडे आपले जे मेदुवडे आहेत ते बनवते. तर त्यासाठी इथं मी डाळ जी आहे ती आपल्याला व्यवस्थित 2-3 वेळेला धुवून घ्यायची आहे. थोडंसं सफेद पॉलिश असतं किंवा सफेद पाणी निघतं त्यामध्ये, तर ते आपल्याला 2-3 पाण्याने धुवून काढायचं आहे. आणि या डाळीमध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि ही डाळ आपल्याला एक 3 ते 4 तास भिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तर हे मी सकाळच्या आपल्या नाश्त्यासाठी बनवलं होतं. तर रात्री झोपते वेळेलाच मी डाळ जी आहे ती भिजायला घालून ठेवलेली आहे. तर इथं डाळीमध्ये व्यवस्थित पाणी घालून याला झाकण ठेवून आपल्याला डाळ जी आहे ती भिजण्यासाठी रात्री झोपायच्या अगोदरच मी इथे ठेवून दिलेली आहे. तर सकाळी नाश्त्याच्या वेळेला आता आपल्याला या डाळीला उघडून पाहायचं आहे. तर पाहू शकता आपली डाळ जी आहे ती मस्त अशी भिजलेली आहे, यासोबतच ही छान अशी फुगलेली आहे. तर आता या डाळीतलं हे जे पाणी आहे ते आपल्याला एक वेळेला डाळ धुवून घेऊन हे पाणी काढून टाकायचं आहे. तर इथं आपली डाळ आता भिजून तयार आहे. तर ही डाळ आता आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर वाटते वेळेला थोड्या गोष्टी ज्या आहेत ते लक्षात ठेवायचे, त्यामुळे आपलं बॅटर जे आहे ते व्यवस्थित आणि छान होतं. तर थोडं थोडं डाळ घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि एकदम कमी पाण्याचा वापर करून ही आपल्याला छान अशी स्मूद अशी दळून घ्यायची आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची की जास्त डाळ घेतली तर आपली व्यवस्थित वाटली जाणार नाही, त्यासाठी आपण पाण्याचा वापर करतो वाटावी व्यवस्थित म्हणून, आणि त्यामुळे आपलं बॅटर जे आहे ते पातळ होतं. तर त्यासाठी सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात ठेवायची की डाळ जी आहे ती थोडी थोडी घ्यायची, थोड्या थोड्या प्रमाणामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये, आणि थोडं थोडं पाणी घालूनच ही डाळ आपल्याला छान अशी वाटून घ्यायची. तर ही झाली पहिली स्टेप. तर इथं माझी सर्व डाळ जी आहे ती वाटून झालेली आहे. तर अशा पद्धतीनेच तुम्हीही ही डाळ वाटून घ्या. तर इथं आपली डाळ वाटून झालेली आहे. तर याला काय करायचं आहे, सर्वप्रथम हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कुठल्या बॅचमध्ये आपण कमी पाणी वापरले, कुठं थोडं जास्त पाणी पडलं असेल तर त्यासाठी इथं सर्व बॅटर एक वेळेला असं मिक्स करायचं आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये फक्त मीठच वापरलं जातं, सोडा वगैरे काहीही वापरला जात नाही, म्हणून सर्वप्रथम आपल्याला मीठ टाकायचं आहे यामध्ये, कारण आपलं मीठ जे आहे ते पूर्ण आपल्या बॅटरमध्ये व्यवस्थित लागलं पाहिजे. यामुळे मीठ आपल्याला सर्वप्रथम घालून घ्यायचं आहे. आणि जशी आपण व्हिप क्रीम तयार करतो त्यासाठी क्रीमला आपल्याला फेटावं लागतं, तशाच पद्धतीने या पिठालाही आपल्याला 5 मिनिट व्यवस्थित अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. यामुळे आपलं बॅटर जे आहे ते पूर्ण एकसारखं होतं, यामध्ये हवा जी आहे ती भरली जाते, आपलं बॅटर हलकं होतं, त्यामुळे आपले वडे जे आहेत ते व्यवस्थित एकसारखे होतात. तर त्यासाठी ही दुसरी स्टेप आहे. 5 मिनिट तरी या पिठाला आपल्याला अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. हात माझा तर खूप अवघडून येतो, तर मी थोडं वेळ रेस्ट करते आणि नंतर आणखीन फेटते. तर यामध्ये एक 10 ते 12 काळी मिरी घालायची आहे. काळी मिरी जरूर घाला, खूप छान टेस्ट येते यामुळे. आणि एक 7-8 पाकळ्या मी कढीपत्त्याचे पानं घातलेले आहेत, तेही अशा पद्धतीने तोडून घालायचे आहेत. साऊथमध्ये मेदूवड्यामध्ये काळी मिरी जी आहे ते आवर्जून घातली जाते, खूप छान लागते ही दाताखाली जेव्हा येते तेव्हा. तर काळी मिरी जी आहे ती जरूर घाला. तर अशा पद्धतीने काळी मिरी आणि कढीपत्ता घालून मी मिक्स केलेला आहे. यामध्ये ओल्या नारळाचे कापही घातले जातात, पण माझ्या घरी आवडत नाही ओला नारळ, म्हणून मी अशा पद्धतीने फक्त काळी मिरी आणि कढीपत्ताच घालते. तुमच्या घरी जर आवडत असेल तर आपण कांदा जसं कापतो तशा पद्धतीने ओला नारळ कापून यामध्ये थोडासा घालायचा, म्हणजे तेही छान लागतं. तर आपलं बॅटर परफेक्ट झालंय का नाही हे कसं चेक करायचं, तर एका वाटीमध्ये असं मी पाणी घेतलंय आणि त्यामध्ये हे बॅटर आपलं थोडंसं घालायचं त्यामध्ये आणि चेक करायचं आहे हे पाण्यामध्ये आपलं बॅटर स्प्रेड होत नाही किंवा हे पाण्यामध्ये आपलं बुडतही नाही, म्हणजे आपल्या बॅटरमध्ये व्यवस्थित एअर भरलेली आहे आणि आपलं बॅटर आता व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर पाहू शकता आपलं जे पीठ आहे ते पाण्यामध्ये बुडत नाही, ते तरंगतंय. तर यापासून आता आपल्याला मेदुवडे बनवायचेत. तर सर्वप्रथम एक लक्षात ठेवायचं आहे, प्रत्येक वडा बनवायच्या वेळेला जेव्हा आपण पिठामधलं बॅटर घेतो हातामध्ये तेव्हा पाण्यामध्ये हात जरूर बुडवायचा आहे. याने जे आपलं पीठ आहे ते हाताला चिटकत नाही आणि हलकंसं असं याला हातावरती आपल्याला गोल गोल करायचं आहे आणि अंगठ्याच्या मदतीने आपल्याला याला असं मधोमध असं एक वेच करून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने हे मीडियम गरम तेलामध्ये आपल्याला वडा सोडून घ्यायचा आहे. तर या अगोदर माझ्या 2 बॅचेस तळून झालेल्या आहेत, कारण घरच्या लोकांना नाश्ता करायला लेट होत होता म्हणून मी त्यांच्यासाठी अगोदर तळून दिलं आणि आपलं शूट जे आहे ते नंतर कंटिन्यू केलं. तर त्यामुळे तेल थोडंसं जे आहे ते थोडं काळं झालेलं आहे. तर सेम अशाच पद्धतीने प्रत्येक वेळेला आपल्याला पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि हलकंसं याला बोटावरती असं गोल करून एकदम बोटाच्या एंडवरती आपलं जे बॅटर आहे ते घ्यायचं आहे आणि अंगठ्याच्या मदतीने एकदम हलक्या हाताने याला आपल्याला मधोमध असा छेद करून घ्यायचा आहे.
तर हीच प्रोसेस फॉलो करून आपले सर्व वडे जे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. मला याच पद्धतीने एकदम व्यवस्थित बनवता येतात म्हणून मी याच पद्धतीने बनवते. दुसरी कुठली पद्धत असेल तर मी ती अगोदर शिकते आणि नंतर नेक्स्ट टाइम तुम्हाला मी जरूर सांगेन की आणखीन कुठल्या पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने आपण मेदुवडा बनवू शकतो असं. तर अशाच पद्धतीने मेदुवडे जे आहेत ते आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत आणि तेल जे आहे ते आपलं मीडियम फ्लेमवरती ठेवायचे, खूप हाय हीटवरती आपल्याला हे वडे तळायचे नाहीत. अशामुळे यामध्ये एकदमच वाफ बनेल आणि तरीही आपला वडा जो आहे तो फुटू शकतो. म्हणून तेल जे आहे ते आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायचे आणि तेलाची हीट जी आहे तेही आपल्याला मीडियमच ठेवायचे. तर एक 3 ते 4 मिनिट लागतात वडा जो आपला परफेक्ट तळून होण्यासाठी. तर अशा पद्धतीने जरा जरा वेळाने हे आपल्याला पलटत जायचं आहे. जशा प्रकारे आपण कांदा भजी कुरकुरीत तळून घेतो तशाच पद्धतीने आपल्याला मेदुवडाही कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे. लक्षात ठेवायचे, जेवढा वेळ आपल्याला तळण्यासाठी जास्त लागेल तेवढा वेळ आपला वडा जो आहे तो खातानाही कुरकुरीत राहील, कारण वरून वरून तळेल आणि आतमधून कच्चा राहील असं झाल्यावरती तो लवकर नरमही पडेल आणि खातानाही चांगला लागणार नाही. तर त्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवायचे, तेल हे आपलं मीडियम हीटवरतीच गरम पाहिजे आणि यामध्ये आपला वडा जो आहे तो मस्त असा गोल्डन कलरवरती तळून घ्यायचा आहे. तर छान असे आपल्या वड्यावरती मस्त असा आता कलर आलेला आहे. तर पाहू शकता या कलरमध्ये आल्यानंतरच आपल्याला वडे जे आहेत ते तेलामधून बाजूला काढून घ्यायचे आहेत. तर छान असा कुरकुरीत किंवा गोल्डन ब्राऊन कलर यावरती मस्त असा येऊ द्यायचा आहे, तेव्हाच आपला वडा जो आहे तो मस्त असा कुरकुरीत बनतो. तुमचं बॅटर किंवा पीठ जर पातळ झालं असेल तर त्यामध्ये 1-2 चमचे तांदळाचं पीठ घालायचे, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित घट्ट राहतं. ही गोष्ट एक लक्षात ठेवा, मला सांगायला लेट झाला थोडासा. तर तांदळाचं पीठ अवश्य आपल्या घरात असतंच, तर 1-2 चमचे तांदळाचं पीठही त्यासाठी वापरा. तर छान असे आपले मस्त असे कुरकुरीत वडे जे आहेत ते तळून झालेले आहेत. तर आता आपण लगेच सर्व करायला घेऊयात. तर सर्व वडे मी अशाच प्रकारे तळून घेतलेले आहेत. तर वड्यासोबत खाण्यासाठी सर्वप्रथम आपण इथे नारळाची चटणी बनवलेली आहे. यासोबतच इथे आपल्याला सांबारही सर्व करायचा आहे. तर ही सांबारची रेसिपी मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये अगोदरच तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ सर्वांना खूप आवडला आहे, त्यासाठी सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणखीन तुम्ही पाहिला नसेल तर कुकरमध्ये बनवलेला सांबार आहे, तो जरूर पहा. खूप पटकन बनवून होतो, अशा वेळेला तर तो खूप उपयोगी येतो, कारण एकीकडे वडे आपण पीठ तयार करेपर्यंत एकीकडे आपला सांबार बनून तयार होतो. तर सांबार चटणी सर्व करून झालेली आहे. यासोबतच आपले मस्त असे कुरकुरीत मेदू वडेही इथे मी सर्व केलेले आहेत. तर चला आजची आपली नाश्त्याची रेसिपी तयार आहे. तर मी एक वडा तुम्हाला फोडून दाखवते. तर पाहू शकता परफेक्ट असा हा आपला वडा तळून तयार आहे. कुठेही यामध्ये एका बाजूला एअर आणि एका बाजूला पीठ असं झालेलं नाही. तर सर्व बाजूंनी मस्त असं हे पीठ स्पंजी असं इडलीसारखं पाहू शकता तुम्ही, मस्त असं आपलं पीठ हे तयार झालेलं होतं बॅटर, त्यामुळे आपला वडा जो आहे तो मस्त असा परफेक्ट तळून पण झालेला आहे. तर पाहू शकता एकदम मस्त असा यामध्ये जे पीठ आहे ते व्यवस्थित तळून फ्राय पण झालेलं आहे आणि मस्त असे कुरकुरीत आपले वडे तयारही झालेले आहेत. तर इथं आपली आजची मेदुवड्याची रेसिपी तळून आणि सर्व करून तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर एक वेळेला जरूर.